स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली.
नमस्कार, मी अक्षय मुडावदकर आणि आजचा दिवस हा आम्हा सगळ्यांकरता खूप स्पेशल आहे, कारण आज आपल्या मालिकेचे म्हणजे जय जय स्वामी समर्थ या मालिकेचे 1000 भाग पूर्ण झाले आहेत. एक कलाकार म्हणून खूप अभिमान आहे, खूप एक प्राऊड मोमेंट आहे प्रत्येकांकरताच. कधी कल्पना पण नव्हती केली, कधी स्वप्नात पण नव्हतं पाहिलं, इतक्या सगळ्या गोष्टी त्या घडत आहेत आणि स्वामींनी भरभरून दिलं आहे. म्हणजे मलाच काय तर आमच्या संपूर्ण टीमला भरभरून दिलं आहे.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मना.
एक सांगताना इतकं छान वाटतं ना की आज या मालिकेचा 50% ऑडियन्स हे लहान मुलं आहेत. कारण आजकालच्या जगामध्ये म्हणजे जिथे बघण्याकरता इतक्या गोष्टी आहेत, कार्टून्स आहेत, पिक्चर आहेत, OTT आहे, इतकं काही असताना पण ही लहान मुलं स्वामींची मालिका बघतात, ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे आज कुठेही बाहेर गेलं की खरं तर मोठ्या माणसांच्या आधी लहान मुलं धावत येतात स्वामी आजोबा म्हणून, आणि बऱ्याचदा ही मुलं काही गिफ्ट घेऊन येतात. मध्यंतरी मला एका मुलाने गिफ्ट आणलं होतं. गिफ्ट काय होतं तर गोट्या, म्हणजे की स्वामी आजोबा गोट्या खेळतात ना म्हणून तुमच्याकरता गिफ्ट. तरी अशा इतक्या म्हणजे क्यूट मोमेंट्स आहेत ना, आणि सांगायचं काय तर ही मुलं इतक्या हक्काने बोलतात, इतक्या हक्काने कनेक्ट होतात ना. आणि मी प्रत्येक वेळी मी आवर्जून सांगतो ही एक प्रतिक्रिया जी मला एका पालकांकडून आली होती. ते म्हणाले होते की तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करतायत. सो आत्तापर्यंत मिळाली सगळ्यात सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया ही आहे, अजिबात अतिशयोक्ती नाही आहे. रोज रोज कोणी ना कोणी भेटतं, आवर्जून बोलतं, भरभरून बोलतं आणि बऱ्याचदा लोकांच्या डोळ्यात आनंद अश्रू पण असतात.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
सो हा जो एक रिस्पॉन्स जेव्हा आम्हा सगळ्यांना मिळतो एक कलाकार म्हणून किंवा एक टीम म्हणून, सो हे सगळं मोटिवेशन आहे बेसिकली आम्हाला, आणि हे सगळं मोटिवेशन घेऊन पुढच्या कामाला जोमाने सुरुवात करतो. असं म्हणतात की आभार मानले तर त्या गोष्टीचं महत्त्व कमी होतं, पण कधी कधी आहे ना तुम्हाला व्यक्त होणं पण फार गरजेचं असतं. मी आमचे निर्माते म्हणजे राकेश सर, संगीता मॅम यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. मी आमच्या वाहिनीचे म्हणजे कलर्स मराठीचे मनापासून आभार मानतो, संपूर्ण टीमचे, आमच्या टेक्निशियन्स, DOP, directors, माझे कलिग्स, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. सो मला असं वाटतं की this is a very good example of team work.
दर्शन होता जाती ही पापे, स्पर्शन मात्रे विलया जाती भवदुरिते, चरणी मस्तक
इथून पुढचा बराच प्रवास बाकी आहे अजून, आणि हा तुमच्या म्हणजे प्रेक्षकांच्या साथीने आणि स्वामींच्या आशीर्वादाने असाच सुरू राहील. आणि न विसरता आवडीने पाहत राहा जय जय स्वामी समर्थ ही मालिका रात्री 8 वाजता फक्त आणि फक्त आपल्या कलर्स मराठीवर. Thank you.
Shiv Shankar Namami Shankar Shivshankar Shambho.